नमस्कार मित्रांनो, वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो हे देखील सर्वांना माहिती आहे. पण ही अक्षय तृतीया आपल्यासाठी अत्यंत खास अशी असणार आहे आणि ही अक्षय तृतीया आपल्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहे. ती का आणि कशी हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. या दिवशी जर आपण स्नान, दान, होम, जप व पितरांचे तर्पण जे काही केले जाते ते अक्षय टिकते असे शास्त्रात सांगितले आहे. आणि अक्षय तृतीया जर रोहिणी नक्षत्रावर आणि त्या दिवशी जर वार हा बुधवार असेल तर ती अक्षय तृतीया सर्वात उत्तम अशी अक्षय तृतीया मानली जाते असे शास्त्र सांगते. आणि ह्या वर्षी तोच योग जुळून आला आहे की रोहिणी नक्षत्र आणि वार देखील बुधवार आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे आणि वार हा बुधवार आहे. तुम्ही जर या अक्षय तृतीयाला ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व धान्यांचे दान केले, जसे छत्री, जोडे गाय, सुवर्ण वस्त्र, तसेच स्वच्छ व थंडगार पाण्याने भरलेले कलश याचेही यथाशक्ती दान या दिवशी अक्षय तृतीयाला करावे. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये जे जे धान्य पिकतात ते धान्यांचं आवर्जून दान करा. त्याचप्रमाणे आपणास अत्यंत प्रिय असलेले ते देखील दान करा. त्याचप्रमाणे पितरांच्या नावाने थंड पाण्याने भरलेले उदक कुंभ दान ब्राह्मणास द्यावे, ते अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे आपली पितृदोषापासून मुक्ती ही होत असते. आणि वास्तविक बघता हा दिवस श्राद्ध दिन म्हणूनच साजरा केला जातो. या दिवशी पितरांसाठी स्नान, दान, होम आणि दर्पण हे नक्की करा, कारण हा दिवस तशीच ही अक्षय तृतीया ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे या सुवर्णसंधीचा फायदा नक्की घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.